गुरुजींच्या प्रवचनातून सद्गुरू महात्म्य कसं सांगत होते ते आज आपण पाहणार आहे. मनुष्याने सत्कृत्य केल्यास तो जन्ममरणाच्या फेऱ्यातून मुक्त होतो, परंतु मनुष्य असे सत्कृत्य सद्गुरू वाचून करूच शकत नाही. आणि महत्त्वाचे म्हणजे केवळ मनुष्यच सद्गुरू करू शकतो. मनुष्याने सद्गुरू केला नाही म्हणूनच अनंत जन्म तो फिरत राहिला आहे. मनुष्य स्वप्रयत्नाने जन्ममरणातून पार पडू शकत नाही. सद्गुरूच मुमुक्षूचा डोळा उघडू शकतात व मनुष्याची संसारातून सुटका करू शकतात. सद्गुरू ईश्वर व ब्रह्मापेक्षा देखील श्रेष्ठ असतात. ब्रह्म बोलतच नाही व ईश्वर मायेतून पार पाडू शकत नाही. सद्गुरूपेक्षा कोणीही श्रेष्ठ नाही. म्हणूनच मनुष्याने नेहमी सद्गुरूलाच शरण जावे. गुरूंचे प्रकार सांगताना गुरुजी म्हणतात, जगात स्वतःस गुरु म्हणून घेणारे व अशांना गुरु समजणारे देखील पुष्कळ असतात. पण गुरु कोणास म्हणावे, गुरुची लक्षणे कोणती याचा विचार करणे आवश्यक आहे. वेगवेगळ्या ग्रंथांमध्ये गुरूंचे अनेक प्रकार सांगितले आहेत. मंत्रगुरु, तंत्रगुरु, यंत्रगुरु, राजगुरु, कुलगुरु, विद्यागुरु, असद्गुरु, यातीगुरु, मातागुरु, पितागुरु, देवगुरु, जगद्गुरु, स्वप्नगुरु, दीक्षागुरु, प्रतिमागुरु, आपला आपण गुरु, धातुर्वादी गुरु, चंदनगुरु, विचारगुरु, अनुग्रहगुरु, परिसगुरु, कच्छपगुरु, चंद्रगुरु, दर्पणगुरु, छायानिधिगुरु, नादनिधिगुरु, क्रौंचगुरु, सूर्यकांतगुरु असे अनेक गुरूंचे प्रकार सांगितले जातात. यातून सद्गुरू ओळखता आला पाहिजे. पुढे ते सद्गुरूंचे प्रकार सांगतात. सद्गुरू अनेक रूपातून आपल्याला भेटत असतात. आपण पुढे बारा प्रकारचे सद्गुरू पाहणार आहेत. एक, शिष्याकडून तीर्थाटनादी साधने करावयास लावून त्यास ज्ञान देणारा तो धातुर्वादी गुरु. दुसरं, अभक्तास दूर करून केवळ श्रद्धावान सच्छिष्यासच ज्ञानाद्वारा कृतार्थ करणारा तो चंदन गुरु. तीन, सारासार विवेकाचे शिष्याकडून श्रवण करविणारा तो विचार गुरु.
चार. उपदेशाबरोबर शिष्यास ज्ञान करून देणारा तो अनुग्रह गुरु. पाच. परिसाच्या स्पर्शाने लोखंड ज्याप्रमाणे सुवर्ण बनते त्याप्रमाणे ज्याच्या स्पर्शाने साधकास दिव्य ज्ञान होते तो परिस गुरु. सहा. कूर्माने आपल्या पिल्लास स्नेहाने पाहिल्याबरोबर ती जशी पुष्ट होतात त्याप्रमाणे त्यांनी कृपादृष्टीने पाहिल्याबरोबर शिष्यास ज्ञान होते तो कच्छप गुरु. सात. चंद्रकांतमणी दूर असला तरी ज्याप्रमाणे चंद्रोदयाबरोबर त्यास पाझर फुटतो त्याप्रमाणे ज्या गुरूंचे अंतःकरण दयावंत झाल्याबरोबर दूरचे शिष्यही तरून जातात तो चंद्रगुरु. आठ. आरशात पाहिल्याबरोबर जसे स्वरूप ज्ञान होते तसे ज्याचे सन्मुख गेल्याबरोबर साधक तात्काळ कृतार्थ होतो तो दर्पण गुरु. नऊ. छायानिधी नामक पक्षी आकाशात असतो. त्याची छाया ज्याच्यावर पडेल तो पृथ्वीपती होतो असे त्याचे सामर्थ्य असते. त्याप्रमाणे ज्या पुरुषाचे दुर्लभ दर्शन झाल्याबरोबर मोक्षप्राप्ती दिव्य ज्ञान होते तो छायानिधी गुरु. दहा. नादनिधी नामक मणी आहे, ज्याचे सामर्थ्य एवढे मोठे आहे की ज्या धातूचा ध्वनी त्या मण्यापावे तो गेला तो धातू स्वस्थानीच सुवर्णरूप होतो. त्याप्रमाणे मुमुक्षूची करुणवाणी कानी पडताच तेथूनच जो शिष्यास दिव्य ज्ञान देऊ शकतो तो नादनिधी गुरु. अकरा. क्रौंच पक्षिणी समुद्राच्या तीरावर आपली पिले ठेवून चारा जमविण्याकरता दूर देशात जाते. ती त्या देशात सहा महिने कालक्रमणे करते. ती क्षणोक्षणी मुख वर करून पिलांची आठवण करीत असते. तेवढ्या स्नेहानेच ती पिले जगतात. त्याप्रमाणे प्रेमळ शिष्याची गुरु स्वस्थानी बसूनच केवळ आठवण करतो व तेवढ्यानेच तो शिष्य उद्धरून जातो तो क्रौंच गुरु. बारा. सूर्यदर्शनाने सूर्यकांत मण्याची इच्छा नसतानाही त्या मण्यापासून अग्नी उत्पन्न होतो व कापूस जळून भस्म होतो. त्याप्रमाणे इच्छा नसतानाही ज्या पुरुषावर गुरुची दृष्टी पडेल तो तत्काळ उद्धरून जातो. एवढे सामर्थ्य ज्यांचे ठिकाणी असते तो सूर्यकांत गुरु. असे दिव्य अलौकिक विचार गुरुजी आपल्या कीर्तन प्रवचनातून आपल्या शिष्यांना सांगत.